बघा भाऊ हे हो। आमच्या मराठ्यांचं पागलपणे जरांगे पाटलावर श्रद्धा आहे म्हणून पहा रिक्षावाले सगळे रिक्षावाले पुण्यातून आले ते हे पुण्यातले रिक्षा बांधव निघाले कुठं मुंबई बघा साहेब नाद नाही करायचा मराठ्यांचा हे बघा अरे

रिक्षा रिक्षांमध्ये आलो रिक्षा मधनच मुंबईला जाणार आता आम्ही तुम्ही पाटलांसोबत साठ ते, ते सत्तर जण बाकीचे पुढे गेलेत इथं दहा जण थांबलो आम्ही मुंबईला पुण्यावर तुम्हाला तिथं मुंबईला जायला सोपं तुम्ही उलटे आले असं नाही आलोय हा महाराजांचं दर्शन घेऊन मगच आम्ही जाणार दादांसोबत दादाचा स्पष्ट आदेश होता कुठलंही आयुष्य आरामात आपल्याला आपलं जीवनच नाही आपलं जे वाहन मिळेल त्या वाहनाने मुंबई गाठायची पहिले आमचे बाप जादे पहिले आमचे बाप जादे घोड्यावर जात होते या शिवनेरीच्या पायथेशी आपण या ठिकाणी मराठ्यांच्या घोड्याच्या तापा डुमडुमलेल्या आहे त्या शिवनेरीवर आज मनोज औरंगे पाटील आलेले आणि आपण बघू शकतो पण आता घोडे गेले पहिले शस्त्राने लढायला लढल जात होत्या आता शस्त्र गेले आता घटना आहे आणि घटनेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना दिली त्या घटनेनुसार दादाने दोन वर्षापासून उपोषण चालू केलं कित्येक वेळा सरकारला वेळ दिला आणि बऱ्याच जणांनी म्हणली हवा संपली हवा संपली चौदा ऑक्टोबरला दाखवली नारायणगड दाखवली ना आता ही हवा पुन्हा जे म्हणते हवा संपली ना त्यांच्या तो अगोदर इकडे पाहून इकडे बोलत होता भाज्याकडे पाहून मागणार तो वकील आता आता तो असा ना असा पाहिजे असा ना असा कारण त्याला दिसणारच नाही आहे का खाली पाऊस शकत नाही इतकी मराठ्यांची ताकद आणि मराठा समाज हा पागल झालेला दिवाना झालेला कशाचा माहितीये का मनोज जरांगे पाटलाचा आणि का कारण मनोज दादा सर्वसामान्य शेतकऱ्याचं कष्ट करायचं पोर आहे आणि त्यांची त्यांची जी इमानदारी आहे ती या सगळ्याला वावली अरे रिक्षावाले रिक्षावाले या ठिकाणी पानटपरीवाले हातगाडीवाले चालदार आहे शेतकरी आहे कष्टकरी सगळे निघले हो अरे कशासाठी इथं काही आयुष्य आराम नाहीये काही जण म्हणतात यांची फाईव्ह स्टार मध्ये सोय असते अरे गाड्यामध्ये गाड्या टाकून छोटा हत्ती असेल ट्रॅक्टर असेल पिकअप असेल अरे रिक्षा झोपले काय काय रिक्षा झोपले अरे आम्हाला काही गरज नाही आयुष्य आरामाची आमच्या बापदा होता तेव्हा आयुष्य आराम केला पण आम्ही आज आज चारशे पाचशे रुपये रोजंदारीला महाग झालेलो आहे साहेब आमच्या भावना समजून घ्या फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो साहेब आज पुन्हा तुम्हाला या शिवनेरीच्या पायथ्याशी नमन करून तुम्हाला सांगतो फडणवीस साहेब आमच्या मराठ्याच्या एकाही मुख्यमंत्र्यांना आम्हाला आरक्षण दिलं नाही साहेब तुम्ही ब्राह्मण समाजातून येता साहेब तुम्हाला एक विनंती आहे तुम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण द्या साहेब आयुष्यभर आयुष्यभर मराठा तुमचे उपकार विसरणार नाही मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देव घरात येऊ साहेब इतकं इतके इतकं इतके, आम्ही तुमच्या विरोधात नाही साहेब घटनेनं ना अधिकार दिलेला आहे की जे सरकारमध्ये असेल त्यालाच मागितलं जातं बरेच जण म्हणते शरद पवारच्या विरोधात बोलत नाही अहो ते सरकारमध्येच नाही ना उद्धव ठाकरे आहेत ना शरद पवार ना, ना काँग्रेस आम्हाला काँग्रेस जसं दादा म्हणजे आम्हाला काही घेणं दे जो सरकारमध्ये असेल मग आता समजा यांचं सरकार दोन चार महिन्यात वर्षभरात पडलं बी आणि पुन्हा व शरद पवार साहेबा सरकार जर आलं आणि याने आरक्षण नाही दिलं तर ह्याच ताकतीने ह्याच ताकदीने आणि तुम्ही शरद पवार साहेब शरद पवार साहेब म्हणते अरे कधीतरी त्याने मराठ्याची बाजू घेतली का आता एवढा सहा कोटी मराठा ता मुंबईला चालला शरद पवार साहेबांना मंडल यात्रा काढली मग ती जरंग जे सांगाऊ काढली का हा जर तुम्ही म्हणता त्याने विरोध केला नसता ना मराठ्यांना विरोध केला असता का त्याने जरांगे पाटील तिकडे चालले ना नाही आपण मंडल यात्रा नंतर काढू असं केलं असतं मग तुमच्या तुम्हीच बघा ना साहेब तुम्ही पत्रकार मंडळी आमच्यासारखे सर्वसामान्य लोक काय सांगणार तुम्हाला इथं कोणाचा हात नाही इथं या सर्वसामान्याचा हात मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे मनोज जरांगे पाटील कोणाच्या बापाला घाबरत नाही स्वतःच्या बापाला घाबरत नाही तुम या इतरांच्या बापाला काय घाबरत हे सांगतो अजूनही वेळ गेलेली नाही मराठे शांततेतच येणार पण शांततेत जी क्रांती आहे अरे भले भले सत्याग्रह झाले गांधीजीने सगळ्याला सगळ्याला हैराण केलं बरेच सत्याग्रह झाले बरेच हे झाले आणि बरेच हुतात्मे झाले जसं जालियन वाघवाला झाला म्हणजे बरेच हुतात्मे झाले आणि आहुती दिले शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरू यामध्ये प्रत्येक जणाच्या तुम्ही चेहरे बघा या ठिकाणी भगतसिंग सुखदेव राजगुरू प्राण जरी गेले तर मुंबई सोडणार नाही या भावनेने मराठे पेटून उठलेले साहेब तुम्ही फक्त आमचा अंत पाहुणार कारण आमच्या लेकरांच्या झोळीमध्ये दान टाकण्यासाठी हे करा आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम पुन्हा सांगतो पुन्हा वेळोवेळी मी सांगत चाललोय आम्ही जाती चा, चा, चा कुठल्या आम चा जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नव्हतो नाही कधीच राहणार नाही आम्ही लढतोय आमच्या जातीच्या रक्षणासाठी कुठल्या जातीच्या विरोधात नाही हे पुन्हा एकदा ठामपणे सांगतो